राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगर जिल्ह्यातील प्राथमिक आणि माध्यमिक शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नगर शहरामध्ये शिक्षण उपसंचालक पुणे राजेंद्र आहिरे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी घेतलेल्या शिक्षक दरबारमध्ये शिक्षक आणि शिक्षकेतरांचे विविध प्रश्न सोडवण्याचे शिक्षण विभागाच्या अधिकाऱ्यांना आदेश दिले गेलेत. तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी मांडलेल्या विविध प्रश्नांवर तातडीनं कार्यवाही करण्याच्या सूचना करण्यात आल्या. प्राथमिक आणि माध्यमिक विभागाची स्वतंत्र बैठक घेऊन विविध विषयांवर चर्चा झाली. बुरुडगाव रोड येथील रयत शिक्षण संस्थेचे उत्तर विभागीय कार्यालयात दुपारी 1 वाजता प्राथमिक विभागाच्या बैठकीला सुरुवात झाली. लहान मोठे प्रश्न या बैठकीच्या माध्यमातून सोडवले गेले. शालार्थ आयडीसाठी शिक्षण संचालकांसह पुणे येथे शिक्षक दरबार घेतला जाणार आहे. शासन पातळीवरच्या विषयांवर अधिवेशनामध्ये प्रश्न मांडून ते देखील निकाली काढून शिक्षकांना न्याय देण्याचा प्रयत्न केला जाईल, असं नाशिक विभाग शिक्षक आमदार किशोर दराडे यांनी सांगितलंय. पीएफच्या पावत्या मिळण्याचा मार्ग देखील मोकळा झालाय. शिक्षण विभागातील कारभार पारदर्शीपणे होण्यासाठी शिक्षक आमदार दराडे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली असल्याचं जुनी पेन्शन संघटनेचे समन्वयक वैभव सांगळे यांनी सांगितलंय.
आज नगर जिल्ह्यातील सर्व आमचे मुख्याध्यापक संघ असतील, माध्यमिकचे शिक्षक असतील, प्रायमरीचे शिक्षक असतील, यांची सहविचार सभा आज ठेवली होती. त्या सभेत सर्व शिक्षक आणि संघटना उपस्थित राहिल्या. त्या संघटनेचे काही जे प्रश्न होते, इथं उपसंचालक राजेंद्र आहे साहेब, युओ साहेब, कडू सर, पे युनिट सर्व विभागाचे सगळे अधिकारी उपस्थित राहिले आणि ज्या ज्या शिक्षकांच्या समस्या होत्या त्या सर्व शांतपणे त्यांनी मांडल्या आणि सर्व अधिकाऱ्यांनी त्यांना सहकार्य केलं आणि जे प्रश्न न सुटणारे सुद्धा प्रश्न सोडवण्यासाठी अधिकाऱ्यांनी सहकार्य केलं. त्याबद्दल अधिकाऱ्यांचा मी मनापासून आभार व्यक्त करतो. अनुकंपाच्या सगळ्यात महत्त्वाच्या ऑर्डर्स अनुकंपाच्या होत्या. कडू साहेबांनी सांगितले 8 दिवसाच्या आत त्या देतो, तेही काम मार्गी लागणार आहे. ज्या लोकांचे फरक बिलं होते, मेडिकल बिलं होते, मेडिकल बिलासंदर्भात टॅप ओपन होणे बाकी आहे. तो टॅप ओपन झाल्यानंतर मेडिकल बिलसुद्धा सगळं आमच्या शिक्षक बांधवांचं मिळणार आहे. येणाऱ्या काळामध्ये ज्या छोटे मोठे जे काही प्रश्न असतील त्या शिक्षक माध्यमात शिक्षक दरबाराच्या माध्यमातून सोडण्याचा प्रयत्न आम्ही सर्व मंचवर उपस्थित असतील, बाबा बोडके असतील, चांगले सर असतील, आप्पा शिंदे असतील, नावं घेणं सगळं डोंगरे असतील, आव्हाड असतील, सगळ्या संभाजी पाटील असतील, सगळे संघटनेचे पदाधिकारी याच्या सहकार्यकर्ता हे सतत आमच्या शिक्षक वर्गांना आणि अधिकारी वर्गांना सहकार्य करतील. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये आमच्या शिक्षकांचे कोणते प्रश्न प्रलंबित राहणार नाही. कामाच्या पद्धती आमच्या ठरलेल्या असतील, EO लेवलचे असतील कामं ते शिक्षण अधिकारी सोडतील, उपसंचालकांचे असतील, उपसंचालक असतील, संचालकाच्या लेवलचे प्रश्न असतील. पुण्यालाच अशा पद्धतीने परत दरबार होणार आहे आणि त्या दरबारात तिथंसुद्धा आमचे शाला तायडे असतील, काही ऑर्डर्स असतील, त्यासुद्धा सोडवण्याचं काम सातत्याने आम्ही करणार आहे. काही प्रश्न आयुक्तांचे असतील तर आयुक्तांकडे सुद्धा त्यांच्या दालनामध्ये मिटिंग लावून ते प्रश्नाची चर्चा, साधकबाधक चर्चा करून ते प्रश्नसुद्धा संचालकांच्या आणि आयुक्तांच्या दरबारात ते सोडवण्यात जातील. काही प्रश्न असे असतील, शासन लेवलचे प्रश्न असतील, ते येणाऱ्या अधिवेशनामध्ये ते मांडून आमच्या शिक्षकांना न्याय देण्याचं काम आम्ही नक्की करणार आहात, असं ह्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.
या दरबाराचं वैशिष्ट्य म्हणजे या दरबारामध्ये अहमदनगर जिल्ह्यातील जिल्हा परिषदेचे प्राथमिक शिक्षण विभाग, त्याचबरोबर खाजगी प्राथमिक विभाग, माध्यमिक विभाग, ज्युनियर कॉलेजचे विभाग या विभागाची प्रथमतः हा दरबार झालेला आहे. प्राथमिक विभागासाठी मागील 6 वर्षामध्ये आमदार महोदयांनी अनेक शिक्षक बंधू भगिनींचे अनेक प्रकारचे प्रश्न सोडवलेले आहेत आणि त्या प्रश्न सोडवलेल्या त्यांच्या सोडवण्याच्या पद्धतीमुळं, त्यांच्या कार्य करण्याच्या पद्धतीमुळं आणि त्यांच्या प्रेमळ स्वभावामुळं आता पुन्हा दुसऱ्यांदा ते प्रचंड मताने आमदार झालेले आहेत. आणि आज सर्व आपल्या बांधू भगिनींनी पाहिलेलं आहे की दुपारी 12 वाजल्यापासून आमदार महोदय बिना चहा न पाण्याचं सर्वांच्या प्रश्नासाठी तळमळ करून इथं सर्व अधिकारी उपस्थित आहेत आणि प्रत्येक बांधवांच्या प्रश्नासाठी त्यांनी न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अनेक अनुकंपाचे प्रश्न तात्काळ सुटलेले आहेत. DCPS बांधवांचे असतील, वैद्यकीय बिलं असतील, सर्व अधिकाऱ्यांनी तात्काळ सर्वतोपरी सहकार्य करून सर्व प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन दिले. काही प्रश्न आजचे आज सुटले. त्यामुळं अहमदनगर जिल्ह्याच्या वतीने आमदार महोदय सन्माननीय किशोरभाऊ दराडे साहेब आणि सर्व अधिकारी वर्गांचे, सर्व शिक्षक संघटना समन्वय समिती यांच्या वतीने महेंद्र इंगे असतील, आप्पासाहेब शिंदे असतील, आमचे वैभव सांगळे असतील, मिथुनदादा डोंगरे असतील, सर्वच बांधवांच्या वतीने आमचे गुरुवारी आदरणीय ज्ञानदेव बेरड सर, आमचे मार्गदर्शक आदरणीय भास्करराव सांगळे sir, Bhausaheb Rokale sir, Mahesh Darekar, Sarjerao Chavan sir, Thorat sir, सर्वच मंडळी आणि उपस्थित असलेल्या सर्वच बांधवांनी मकरे सर खूप प्रयत्न केले. त्यामुळे सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि त्याचबरोबर आमदार महोदयांच्या वतीने एक विनंती करतो की पुढच्या वेळेस ज्यावेळेस दरबाराचं आपणास आवाहन केलं जाईल, पुण्याच्या ठिकाणी असो किंवा अहमदनगरच्या ठिकाणी असो, तो आपल्याला एक तारीख दिली जाईल. आमदार महोदयांची स्वीय सहाय्यक आदरणीय हरीश मुंडे साहेब यांचे फोन नंबर त्याच्यावर दिले जातील. ज्यांचे काही प्रश्न असतील 11th आवरला आणण्याऐवजी अगोदरच जर तुम्ही प्रश्न पाठवले तर त्या पद्धतीने संपूर्ण तयारी व्यवस्थित पद्धतीने करता येईल, हे एक असं आवाहन करतो.
नगर जिल्ह्यामध्ये अतिशय तळमळीने काम करणारे आमचे आमदार किशोर भाऊ दराडे यांचा हा जो सगळ्यात शिक्षकांच्या बाबत जो प्रेमाचा संदेश जिल्हाभर गेलाय, असं कधी होत नाही. मी दुसऱ्यांदा पाहतो की पुण्याला सुद्धा जे सिनियर आपले डेप्युटी डायरेक्टर होते आम्हाला डांबरीवर बसावं लागलं, परंतु आज सुद्धा भाऊंनी जे प्रश्न सोडले इथं येऊन काही अक्षरशः शिक्षक रडत होते, परंतु जाताना भाऊ ते हसत गेले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शिपाई मंडळींचा जो अनुकंपा तत्वाचा प्रश्न होता, ज्यांच्या घरामध्ये धान्य खायला नाही, आईबाप वारले, अशांचा प्रश्न सुटला. हे फार मोठं आनंदाची बाब आहे भाऊ, आणि हे दुवा तुम्हाला देणार आहेत लोक. आज अशा प्रकारे दरबार आपण नेहमीच लावतात, परंतु शालार्थ ID असेल, तुम्हाला सांगतो PFचा प्रश्न असेल, तुमच्या मुख्याध्यापकांच्या वेतनाचा प्रश्न असेल, 1 तारखेला पगाराचा प्रश्न असेल, असे असंख्य प्रश्न आपण मार्गी लावतात. निश्चित भविष्यकाळात सुद्धा अशाच प्रकारचे प्रश्न आपण सोडीत चला, अशा प्रकारची या ठिकाणी जिल्ह्याच्या वतीने अपेक्षा व्यक्त करतो. त्यांच्याबरोबर आमचे मार्गदर्शक संभाजी पाटील थेट जळगावून आलेत, ते नेहमी पुण्यात सुद्धा असतात. त्यांचा आम्हाला हेवा वाटतो की या वयात सुद्धा त्या ठिकाणी ते फिरतात, ते प्रत्येक ठिकाणी असतात. आणि आपण आलात पाटील साहेब, आपलं देखील मनापासून त्या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो. नगर जिल्ह्याला थोडा जास्त वेळ देत चला, कारण तालुके जिल्हे मोठाले येतो, आमचे मोठा जिल्हा आहे. आणि डेप्युटी डायरेक्टर आहेर साहेब या ठिकाणी आले, त्यांना देखील पासच बोलीत चला, आयुक्त साहेबांना बोलीत चला, अशा प्रकारची विनंती करतो.
या बैठकीसाठी माध्यमिकचे शिक्षणाधिकारी अशोक कडूस, प्राथमिकचे शिक्षणाधिकारी भास्कर पाटील, माध्यमिकचे वेतन पथक अधीक्षक रामदास म्हस्के, प्राथमिकचे वेतन पथक अधीक्षक हेमंत साळुंखे, उपशिक्षणाधिकारी आकाश दरेकर, संध्या भोर, बाळासाहेब धनवे, संभाजी आप्पा पाटील, SB Deshmukh, जुनी पेन्शन संघटनेचे समन्वयक वैभव सांगळे, भाऊसाहेब रोहकले, मिथुन डोंगरे, संभाजी पवार, ज्ञानदेव बेरड, बंडू मखरे, आप्पासाहेब शिंदे, बाबासाहेब बोडखे, वैभव सांगळे, महेंद्र हिंगे, प्राथमिक माध्यमिक शिक्षक, मुख्याध्यापक आणि शिक्षकेतर संघटनांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. 21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174.